एकाच वेळी सेवानिवृत्त करून त्यांना त्या ठिकाणी सेवेतून समाप्त करण्यात आलं. अशाच पद्धतीचा हा घात शासनाने घातला आहे की काय असं मला वाटतं. आणि सरकार राज्य करते जर असेल तर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये आपण पुनर्विचार याचिका दाखल करावी, यासाठी हा संपूर्ण राज्यभर मोर्चा आहे. महाराष्ट्र शासनानं याची दखल घ्यावी आणि केंद्र सरकारला सांगून सर्वोच्च न्यायालयाच्या या TET परीक्षेच्या संदर्भातला जो निकाल आहे त्या निकालामध्ये हस्तक्षेप याचिका करून शिक्षक समाजाला मुक्त करावं, अशा प्रकारची मागणी या माध्यमातून केली जाते. हे सगळं पाहत असताना आज आपल्याला माहित आहे, अनेक प्रकारचे अनुदान, अनेक प्रकारच्या व्यवस्था आपल्याला कामाला लावून ही जिल्हा परिषदच्या शाळा, खाजगी संस्था भविष्यामध्ये खाजगीकरणाच्या माध्यमातून राज्यकर्ते घेतील की काय यामध्ये शंका नाही. म्हणून वेळी तर आपण जागी झालो, कारण आपल्याला माहित आहे या देशामध्ये, जगामध्ये जर क्रांती कोण करत असेल तर ती क्रांती फक्त शिक्षकच करू शकतो.
बोला. बरोबर.
आणि आपण सावित्रीच्या
लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी या शिक्षक भरतीच्या TETचा जो सक्तीचा निर्णय आहे त्यासाठी जाहीरपणे पाठिंबा दर्शवलेला आहे. मराठवाडा कृती समितीचे अध्यक्ष आकाश सावंत सर यांनी देखील त्यांना जाहीरपणे पाठिंबा व्यक्त केलेला आहे.
पुढच्या परिणामास आपल्याला सरकारला मुकावं लागेल. धन्यवाद.
कृपया या ठिकाणी नियोजन ठरल्याप्रमाणे या व्यासपीठावर सगळ्यांना विनंती आहे, 3 मिनिटाच्या वर कृपया कोणीही आपलं मनोगत व्यक्त करू नये. आपल्याला काल विषय
अहो, 2च मिनिट द्या, 2च मिनिट, 2 मिनिटच द्या.
2 ते 3 तास या ठिकाणी लोकांना बसावं लागेल. हात जोडून विनंती आहे. वाईट वाटून घेऊ नका. 3 मिनिटानंतर
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर अन्यायाची चीड, न्यायाची सर, स्वाभिमान जागृतीसाठी संघर्ष हे शिक्षण आहे. आणि त्या अनुषंगाने आपण ज्या पद्धतीने शासन आपल्याला अन्याय करत आहे, त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी जमा झालो. कशासाठी जमा झालो? जिल्हा परिषदच्या शाळा वाचवण्यासाठी, बालकांचे शिक्षण वाचवण्यासाठी, ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या शाळा वाचवण्यासाठी. अनेक बाबी आहेत ज्या पद्धतीने शासन आपल्या विरोधात अनेक गोष्टी करत आहे. TETचा विषय आहे, संच मान्यतेचा विषय आहे. उद्या जर या संच मान्यतेचा निर्णय कायमचा जर झाला तर आपल्या जवळपास लातूर जिल्ह्यातील 700 शिक्षक अतिरिक्त होतील आणि महाराष्ट्रातील जवळपास 15,000 शाळा बंद पडतील. आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातील रोजगारांच्या मुलाचं शिक्षण रद्द होईल आणि ते पुन्हा बेकार होऊन फिरतील. या पद्धतीने आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आज आपण एकत्र जमलोय, यापुढेही आपल्याला एकत्र जमायचं आहे. कारण की आदरणीय समन्वय समितीचे विजयकुमार कोरे सर, तुम्हाला विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला एकत्र केला त्या पद्धतीने यापुढे अशाच पद्धतीचे मोर्चे उभे राहावे.
वरी नको म्हणा, वरी कशाला? हो का, पान करतो ना.
आपल्याला विनंती आहे की आपण पुन्हा सुद्धा याच पद्धतीने आणि एका मोर्चानं, एका आंदोलनाला हा प्रश्न मिटणार नाही आपला, तर आपल्याला वारंवार आपल्याला जमावं लागेल. या ठिकाणी
कृपया विनंती आहे. या ठिकाणी
आदरणीय लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांचं या ठिकाणी स्वागत शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
सर्वप्रथम
आहे आहे.
फोटो घ्या, ह्याच्यात घ्या.
जरा सर.
विद्यार्थ्यांना आपण जर आधार कार्डावर जर टॅगिंग वाचलं तर त्याचे टॅगिंग आहे सर्वसामान्याचा आधार, पण याच आधारमुळे अनेक शिक्षक निराधार झालेले आहेत. आणि हे शासनाला अशी विनंती आहे आमच्यातर्फे, संघटनातर्फे, वेळोवेळी गेल्या वर्षी आपण काय केलं होतं की ज्यांचे आधार व्हॅलिड झालेले नाही त्यांचे आपण विद्यार्थ्यांची शिरगणती शेवटच्या टायमाला करायला लावली होती. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी आधार हजर आहे, परंतु त्याचा आधार नाही हा आमचा दोष नाही. तो आधार आता नवीन त्याचा MDU पद्धतीचा अपडेट आहे, ते अपडेट करण्यासाठी सरकार शिक्षकांना दबावात आणत आहे. एखाद्या विद्यार्थ्यांचा प्रत्येक शाळेमध्ये 10-10 विद्यार्थी आधार नसलेले आहेत, त्यांचं व्हॅलिड होत नाही, त्यांचे अंगठे होत नाही, पण त्याला जबाबदार शिक्षकाला कसं धरता येईल? त्या पालकांना त्याने हे आधार कार्ड काढायचं काम त्या पालकांचं आहे, त्यांच्या ह्याचं आहे. ज्याप्रमाणे आमची अशी विनंती आहे की ज्याप्रमाणे शालेय पोषण आहारसाठी पुरवठ्यासाठी वेगळा माणूस, करण्यासाठी वेगळा माणूस आहे, तसं आधार करण्यासाठी सुद्धा एक वेगळा माणूस, वेगळी यंत्रणा केली पाहिजे. शिक्षकांना आधार करणं शक्य.
मुख्यमंत्र्यांचा विषय सांगा त्यांना.
धन्यवाद सर.
आधार अपडेट करा, मुख्यमंत्री विभाग कार्य प्रशिक्षणार्थी आहेत म्हणा.
दिलेल्या विषयावरतीच आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय श्री महादेव खिचडे सर.
महादेव खिचडे सर, शिक्षक संघटनेचे सहसचिव.
शिक्षक एकजुटीचा. माझ्या आवाजापेक्षा तुमचा आवाज जास्त यायला पाहिजे. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. मित्रांनो, या मोर्चाच्या आयोजनाच्या निमित्तानं माझ्याकडे विषय आहे, जे पदवीधर शिक्षक आहेत त्या पदवीधर शिक्षकांच्या त्रुटीच्या बाबतीचा विषय आहे. मला सांगा, पदवीधर शिक्षक किती आहेत? हात वर करा. हा मित्रांनो, आपल्याला अर्थ विभागानं GR काढलेला आहे, ग्राम विकास विभागानं GR काढलेला आहे. आपल्या जिल्हा परिषदच्या शिक्षण विभाग आपल्या लातूर जिल्ह्यातील सरासरी 850 शिक्षकांना या पदवीधर त्रुटीचा फायदा होणार आहे. 850 शिक्षकांना 2016 पासनं आज 2026 पर्यंत आपल्या बऱ्याच पदवीधर शिक्षकांना याचा फायदा होणार आहे. जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाच्या वतीनं अर्थ विभाग कॅपो साहेबाकडे फाईल परवा दिवशी गेलेली आहे. 8 दिवसामध्ये आपलं पत्र शिक्षणाधिकाऱ्याच्या वतीनं आपल्या तालुक्याच्या BO स्तरावर निघणार आहे आणि ते पत्र निघाल्यानंतर जे जे पदवीधरामध्ये ज्यांनी पदवीधर आहेत त्या पदवीधर शिक्षकांनी सर्वांनी आपले आपले प्रस्ताव दाखल करा. एक महिन्याच्या आत आपल्या सर्व त्रुटी दुरुस्त होऊन आपल्याला जो एरियस आहे तो मिळणार आहे. हा माझा विषय आहे. त्यामुळं आम्ही सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं राज्यापासनं जिल्ह्यापर्यंत या गोष्टी आम्ही करत आहोत आणि जे प्रस्ताव तालुक्याहून दिले जातील त्या सर्व पदवीधर शिक्षकांचे या वतीनं आपण सर्वांचे प्रस्ताव मंजूर करून घेऊ आणि त्यांचे एरियस मंजूर करण्यासाठी सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही मदत करू. मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ गट पाटील, शिवाजीराव पाटील गट राज्य स्तरावर अडचण आहे. आमचा संघ यामध्ये सहभागी नाही, पण आपण लातूरच्या एकजुटीसाठी पैशासह आम्ही याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी झालेलो आहोत. म्हणून लातूर जिल्ह्याच्या एकत्र जुटीसाठी आपण सर्व संघटना एकत्रपणे या सर्व लढ्याला पाठिंबा देऊ, सहभागी होऊ. धन्यवाद.
धन्यवाद सर. कृपया या ठिकाणी सर्वांनी वेळेचं बंधन पाळायचंय. यानंतर श्री केशव गंभीरे. कृपया सर्वांनी वेळेचं बंधन पाळायचं, वेळेमध्येच आपलं मनोगत या ठिकाणी संपवायचं.
सर्वप्रथम उपस्थित माझ्या शिक्षक बंधू भगिनींना मानाचा मुजरा. वाडी वस्ती तांड्यावरून उन्हात तानात तुम्ही या ठिकाणी जी उपस्थित झालात त्याबद्दल मी तुमचा आभार या ठिकाणी मानतोय. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षकाचे शिक्षक नेते संभाजीराव थोरात, शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे, मराठवाडा विभागाचे अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांनी ठरवलं आणि समन्वय समिती स्थापन करून या जिल्ह्यामध्ये अप्पारावजींच्या नेतृत्वाखाली सगळी शिक्षक संघटना एकत्र आल्या. माझ्याकडं पाठीमागचं शांत राहा. माझ्याकडचा जो विषय आहे तो महत्वाचा आहे. जे नूतन GR आलेला संच मान्यतेचा, कुणा कुणाला वाटतंय तो रद्द झाला पाहिजे, तुम्ही जोरात हात वर करा. शासनाचा समायोजनचा GR रद्द, शासनाचा समायोजनाचा GR रद्द. शिक्षक मित्रांनो, मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय की छोटं कुटुंब सुखी कुटुंब म्हणून शासन सांगतंय. अमेरिकेसारख्या देशामध्ये 9 शिक्षक विद्यार्थ्यामागं, 10 विद्यार्थ्यामागं, 15 विद्यार्थ्यामागं या ठिकाणी एक शिक्षक आहे. आपण प्रगतशील देश म्हणतोय आणि आपली या ठिकाणी शासनाने मागणी केलेली आहे 35 मागे एक शिक्षक, 20 मागे एक पदवीधर. हा संच मान्यतेचा GR पूर्णतः रद्द झाला पाहिजे. या GR ला रद्द करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून मागच्या काळामध्ये, इंग्रजांच्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी इंग्रजांना विचारलं होतं की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही. मी आज तुमच्या साक्षीने या ठिकाणी विचारतो या सरकारला की या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे किंवा नाही. या सरकारचं जर डोकं ठिकाणावर आणायचं असेल तर पुन्हा आपल्याला हातात छडी घ्यावी लागेल. छडी लागे छम छम, मंत्री सुधरे भम भम. हा संदेश आपल्याला या ठिकाणी द्यावा लागेल. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हणायचंय, मी म्हणतोय आपले गुरुजी आपली शाळा ही समाज भावना समाज मनात रुजायला हवी. पिढ्या घडवतात जे थोडे त्यांचे व्हावे लागेल उतराई. कोटीवर पेटीवर विकणारी माणसं गुरुजीवर बोलायला लागली. कोटीवर पेटीवर विकणारी माणसं गुरुजीवर बोलायला लागली. गडबड्याच्या 4 पैशाची चर्चा यांची उलटत आहे पाहिली. उठसूट गुरुजींचा पगार सर्वांनी मिळून काढायचा. उठसूट गुरुजीचा पगार सर्वांनी मिळून काढायचा. घरची 2 मुलं सांभाळणं होत नाही आणि शाळेच्या मुलाबद्दल बोलायचा. घरची 2 मुलं सांभाळणं होत नाही आणि शाळेच्या मुलाबद्दल बोलायचा. गुरुजी म्हणजे दुसरे आई वडील, गुरुजी म्हणजे दुसरे आई वडील याचे भान समाज मनाने ठेवावे. गुरुजी म्हणजे दुसरे आई वडील याचे भान समाज मनाने ठेवावे. निर्पक्ष बाल मनाला गुरुजींनी ही संस्कारे घडवावे. हा आहे आपला वसा, हीच भारतीय संस्कृती. आपले गुरुजी आपली शाळा याची किमया आहे मोठी. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा टिकल्या तर हा देश टिकणार आहे. आणि म्हणून आपल्या शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलोय. जोरदार घोषणा द्यायची आहे, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. टीईटीची परीक्षा रद्द, टीईटीची परीक्षा रद्द, समायोजनाचा जीआर रद्द, समायोजनाचा जीआर रद्द, ऑनलाईनचे कामे बंद, ऑनलाईनचे कामे बंद. जय शिक्षक संघ, जय शिक्षक एकजूट.
धन्यवाद सर. खऱ्या अर्थानं हा आपला रागाचा, रोषाचा नाही तर आपल्या स्वाभिमानाचा या ठिकाणी महामोर्चा आहे. आणि त्यांनी एक दिवसाच्या पगारीची भीती काय दाखवली, तरी आम्ही या ठिकाणी दातृत्व एवढा आहे की तुम्ही जेव्हा म्हणलात तेव्हा आमचा एक एक दिवसाचा पगार या ठिकाणी गेलेला आहे. तेव्हा निश्चितपणाने कोणत्याही या ठिकाणी कृपया या ठिकाणी पिवळ्या शर्ट घातलेल्या सर्व स्वयंसेवकांना तसेच पाणी पुरवठा करण्याला विनंती आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आपल्या त्या सर्व ऑटोमध्ये पाणी आहे. कृपया ज्या भगिनींना किंवा बांधवांना जर पाणी लागत असेल तर कृपया आपण थोडंसं ते पाणी पुरवठा त्यांना करायचा आहे. यानंतर आदरणीय श्री नागसेन कांबळे सर.
महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी नागसेन कांबळे आपल्या समोर टीईटीच्या संदर्भाने, पदोन्नतीच्या संदर्भाने आणि सर्व शिक्षकांच्या मागण्यांच्या संदर्भाने आपल्यासमोर
हॅलो. बोला. साहेब मोर्चामध्ये आहेत, गोविंद सर बोलतोय.
या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्य महासचिव GT Hosurkar, विभागीय अध्यक्ष प्रवीण सूर्यवंशी, सर्व तमाम शिक्षक आणि कर्मचारी शिक्षक बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या शिक्षक एकजुटीने सांगून दिलेलं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये टीईटीची ही परीक्षा रद्द केल्याशिवाय महाराष्ट्राला आणि देशाला तरुणोपाय नाही. किती जरी समजा
पाणी घ्या, पाणी पाणी.
महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला माहित आहे की टीईटी ही 2009च्या कायद्यानुसार लागू केलेली आहे. 2011 मध्ये.